रोल. प्रेक्षक नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण आलेलो आहे गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये. आपण घेत आहे येणाऱ्या निवडणुकीचा आढावा. येणाऱ्या जी विधानसभेची निवडणूक आहे त्याच्याबद्दल आढावा आपण घेत आहे. आपल्यासोबत इथे गोपालदासजी अग्रवाल इथे उपस्थित आहे, जे माजी आमदार राहिलेले आहेत कितीतरी टर्म गोंदिया इथे. आपण जाणून घेऊ काय त्यांच्या मनातलं आहे, काय नेमकं सांगितलं. गोपालदासजी नमस्कार.
नाही, मी नमस्कार. मी मागच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव झालेला आहे. मी गोंदिया विधानसभेच्या मागील 15 वर्षापासून 2004पासून सातत्याने 2019पर्यंत प्रतिनिधित्व केलेलं आहे. मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस सोडून BJPमध्ये च्या उमेदवार BJPच्या उमेदवार म्हणून मी उभा झालो आणि त्या निवडणुकीमध्ये मला यश आला नाही, माझा पराभव झालेला आहे. पण त्या पराभवाच्या नंतर पराभवाने खचून न जाता मी सातत्याने लोकांच्या संपर्कात आहे, लोकांच्या पाठीशी उभा आहे. त्यांची कोणती निवडणूक असो, कोणताही सामाजिक धार्मिक कार्यक्रम असो, त्यामध्ये सर्वांमध्ये माझा सहभाग असतो आणि या क्षेत्राच्या विकासाला पुढे नेण्यासाठी आम्ही सातत्याने पदावर नसतानासुद्धा सातत्याने प्रयत्न करत आहोत. आणि त्या दृष्टीनं आमचे अनेक प्रकल्प आज जेमतेम तिथेच पडलेले आहे, अनेक प्रकल्प सुरूच झाले नाही. या सर्व प्रकल्पांना चालना देण्याच्या दृष्टीनं पुढची निवडणुकीला मला समोर जावंच लागणार, या प्रकारची तयारीमध्ये मी आहे.
आता नुकताच जे लोकसभेची निवडणूक जर झाली त्याची स्थिती फार गंभीर होती महायुती सरकार करिता. तर काय वाटतं आपल्याला, येणारी जी निवडणूक आहे त्यामध्ये स्थिती अशीच टिकून राहणार का? हा तडाखा पुन्हा पडणार का महायुतीला?
नाही, गोंदिया विधानसभेमध्ये मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर आमचा उमेदवार पराभव झाला तरी पण गोंदिया विधानसभेमध्ये आमची 35,000ची लीड होती. या लीडमध्ये आमच्या विरोधी पक्ष जाबी संघटन यांच्या पण सहकार्य काही पर्सेंटेजमध्ये आम्हाला मिळालेलं आहे आणि त्या दृष्टीनं गोंदियामध्ये पिछेहाट झाली नाही. पण हा खरा आहे की शेवटी बाकीच्या मतदारसंघामध्ये विशेषतः गोंदिया तिरोडा सोडून चारही मतदारसंघामध्ये आमचा पराभव झाला आणि जेणेकरून आमचा उमेदवार पराभूत झाला. पण आम्ही सावध झालो आहोत आणि पुढची निवडणुकीमध्ये सर्व बाजू तपासून आम्ही समोर जाण्याची तयारीमध्ये आहोत.
आपण आताच बोलले, खूप सारे कामं जे आहेत ते रखडले आहे, जिथे तिथेच थांबलेले आहे. काय काय वाटतं, कोणत्या कोणत्या विकास करावा?
हे सिंचन क्षेत्रामध्ये जे काही आम्ही लिफ्टची योजना सुरू केली, जयगाव काठी, टेडवा सिवनी, 90% पूर्ण झाली माझ्या कार्यकाळामध्ये. 10% मध्ये कोणताही काम झालं नाही. तसंच नवेगाव देवरीची सुरुवात केली होती, त्याला 30-35% काम मी सुरुवात केली, बाकीच्या कामाबद्दल कोणताही पाठपुरावा नाही. आमच्या पिंडक्या पार्क प्रकल्पाला आम्ही मंजुरी घेतली, टेंडर काढलं, पैसे आणले, पण त्याला पूर्ण दप्तर पेटी बंद करून टाकली. त्याचप्रमाणे आमच्या डांगोर्ली बंधाराला मध्य प्रदेश सरकारने मान्यता दिली होती, ती पण कोणती कारवाई न करता त्याच्याकडे सुद्धा पूर्ण दुर्लक्ष होत आहे सध्याच्या आमदारांच्या. आणि याचबरोबर आमची नवीन नवीन योजना, मोरवाई लिफ्ट इरिगेशनची योजना होती डांगोर्लीच्या बंधाऱ्याच्या आधारावर, आता ते सर्व योजना धूळ खात पडलेली आहे. याचबरोबर सिंचन क्षेत्रामध्ये सिंचन क्षेत्राच्या शिवाय आमच्या शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही ॲग्रिकल्चर कॉलेज आणणार होतो, ते पण त्याबद्दल कोणतीही हालचाल नाही. नर्सिंग कॉलेज मी 2012-13मध्ये सुरू केला, त्याची बिल्डिंगचा कुठे पत्ता नाही. मी टेंडर काढला, पण टेंडरला कुठेतरी अडचणी आणण्याचं काम आमदारांच्या नातेवाईकांनी केलं आणि अजून पैसे आल्यावर सुद्धा मागच्या 5 वर्षापासून नर्सिंग कॉलेजकडे पूर्ण दुर्लक्ष होत आहे. त्या जर नर्सिंग कॉलेज झाला असता तर मुलींच्या प्रवेशाची क्षमता 3 पट वाढली असती. आमच्या पॉलिटेक्निकमध्ये आम्ही 4 कोर्सातून 6 कोर्स केलं, त्याला 8 करायचं होतं, ITIमध्ये कोर्स वाढवायचं होतं, ते तर काही झालंच नाही, त्याबद्दल कोणती म्हणजे वाटचाल नाही. आणि त्या पलीकडे आमचा प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेज पण बंद झाला आणि त्याबद्दल मी सुद्धा खूप चिंता व्यक्त केली होती आमच्या जे फडणवीस साहेबांकडे, तर त्यांना विनंती केली होती सरकारने खूप सुरू केला पाहिजे. पण शेवटी पदावर नसल्यामुळे माझ्या प्रयत्नाला तसा यश आलेला नाही. पण पुढच्या कालखंडामध्ये गोंदियामध्ये शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज सुरू झालंच पाहिजे. ज्या प्रकारे आपण सुप्रीम कोर्टपर्यंत जाऊन मेडिकल कॉलेज आणला, त्याच प्रकारे गोंदियामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज पण आणला पाहिजे, गोंदियाचं ॲग्रिकल्चर कॉलेज पण आणला पाहिजे. आणि गोंदियामध्ये हे जितके पॉलिटेक्निक ITIचे कोर्सेस आहे, नर्सिंगची क्षमता आहे, ते सर्व वाढलं पाहिजे. या दृष्टीने मोठा काम करण्याची गरज आहे. आणि जर गोंदियाच्या लोकांनी मला संधी दिली तर निश्चितच हे सर्व स्वप्न जे मी बघत आहे ते पूर्ण करून दाखवणार.
स्थायी आमदारांनी आपल्या कामामध्ये अडथळे आणले असं आपलं म्हणणं आहे.
म्हणजे अडथळे आणण्याचं काम नाही, अडथळे म्हणजे त्यांनी प्रयत्न केला नाही आणि आम्ही कुठेतरी पदावर नसल्यामुळे आमची ताकद कमी आहे.
त्यांच्यापेक्षा कम, आणि त्यांनी कुठेही यामध्ये पुढाकार घेतलेला नाही. या सर्व विषयांबद्दल त्यांचा पूर्ण लक्ष ठेकेदारी आणि रस्ते गल्ली नालीमध्ये आहे, जेणेकरून त्यांचा स्वतःचा फायदा जास्त होत आहे.
आम्ही सुद्धा एक सर्वे केला. सर्वेमध्ये असं खूप साऱ्या लोकांनी बोललं की ज्या व्यक्तीकडे निवडणूक लढण्याकरिता पैसे नव्हते, चंदा मागून ते निवडणूक लढत होते आणि आता ते चंदा वाटतायत. हे नेमकं झालं कसं? म्हणजे 4 वर्षामध्ये एवढा तब्बल कसा आला कुठून?
लोकांना सर्व समजतं ना, तर तेव्हा ते म्हणत आहे ना. आता मी त्यामध्ये बोलणं काही भाष्य करणं काही योग्य नाही.
बरोबर. आपण मला सांगा, भारतीय जनता पार्टी इथे आता पण सध्या चांगल्या प्रकारे जनसंपर्क आहे, आपल्याला पूर्ण गोंदिया जिल्ह्यातील लोक नावाने ओळखतात. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण भारतीय जनता पार्टीकडून तिकीट घेणार का आणि निवडणूक लढणार?
आता ते निर्णय पक्षाने करायचा. मी मागील 6 महिन्यापासून त्यांना स्पष्टता आणण्यासाठी विनंती करतो, पण सध्याचे जे आमदार आहे ते जरी पण निर्दलीय आहे तरी पण त्यांनी पाठिंबा BJPला दिलेला आहे. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पण त्यांनी पाठिंबा आमच्या उमेदवाराला दिला होता आणि जेणेकरून पार्टी भ्रमित आहे की कोणाला तिकीट द्यायचं आणि त्यांचा निर्णय अद्याप झाले नाही. पण मी एक विश्वासाने, एक भरोशानं फडणवीस साहेबांच्या, नड्डा साहेबांच्या, अमित भाईच्या मी या पक्षामध्ये आलो. मला खूप काम करायचं होतं, पण ती माझी पूर्ण विकासाची यात्रा थांबलेली आहे आणि माझ्याशी त्यावेळी अनेक लोकांनी विश्वासघात केलेला आहे. माझ्या स्वतःच्या जे पक्षाचे जे काँग्रेसचे लोक होते त्यांनी पूर्ण ताकदीने काम केलं, पण ज्यांच्या भरोश्यावर आम्ही या पक्षामध्ये आलो ते लोक आमच्या बरोबर आले नाही आणि त्यावेळी मी माझा पराभव झाला. आता पक्षाची भूमिका स्पष्ट नसल्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये मला ही निवडणूक लढायचीच आहे, कारण एकदा पराभूत झालो एक विश्वास करू तर पक्षाचा निर्णय जो होईल तो होईल, पण शेवटी लोकांना भगवानच्या भरोश्यावर सोडणार नाही. आणि
म्हणजे जर भारतीय जनता पार्टीने आपल्याला तिकीट नाही जर दिली तर आपण अपक्ष उमेदवारी लढणार का?
भारतीय जनता पार्टीच्या सध्याच्या घडीला आम्ही इमाने एतबारे 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काम केलेलं आहे, ते प्रत्येक नेत्याला आणि प्रत्येक कार्यकर्त्याला माहीत आहे. तरी पण पक्षाने अजूनपर्यंत कोणताही स्पष्ट इशारा केलेला नाही आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये एका बाजूला आम्हाला काही निर्देश मिळालेले नाही आणि आमच्या ज्यांच्या विरुद्ध आम्हाला लढायची संधी येण्याची शक्यता आहे त्यांना खूप ताकद देण्याचं काम सध्याच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे आणि ही सुद्धा आमच्यासाठी चिंतेची बाब आहे.
जे काही जशी काही परिस्थिती असेल त्या परिस्थितीला तोंड देऊन लोकांना दाखवलेले स्वप्न पूर्ण करणे हीच माझे मुख्य लक्ष आहे आणि त्यासाठी कोणती किंमत मोजण्याची माझी तयारी आहे.
यावेळेला गोंदियाची जी जनता आहे त्या आपल्याकडे आशेच्या नजरेनं बघत आहे की पुन्हा एकदा गोपालदास अग्रवाल यांनी धुरा सांभाळावी. काय सांगणार, कशा प्रकारचा एक संदेश आपल्या जनतेला असणार आहे?
नाही, जो स्पष्ट संदेश आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि जे स्वप्न मी त्यांना दाखवलं आणि मी स्वतः बघतो तो स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय मी मैदान सोडणार नाही आणि त्या दृष्टीनं पुढची विधानसभेची निवडणूक नक्की आम्ही लढू आणि संधी मिळाली तर नक्की पुढच्या निवडणुकीच्या नंतर पुढच्या 5 वर्षामध्ये मी हे सर्व काम करून दाखवणार. फक्त प्रयत्न नाही करणार, करून दाखवणार, हे तुम्हाला शाश्वती देतो.
आपण वेळ दिला त्याबद्दल आपला धन्यवाद.
Thank you.
तर आपण बघितलं, आपल्यासोबत होते गोपालदासजी अग्रवाल. त्यांनी सांगितलं की जनतेचे जे स्वप्न आहेत ते पूर्णपणे सर्वत्र पूर्ण करणार असं मानस त्यांचा, ठाम मानस त्यांचा आहे आणि निवडणूक हे ते लढणार असं त्यांनी ठाम सांगितलेलं आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.